वर्षा'वरील पहिले धम्मदान. आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत बौद्ध भिक्खू वर्षावास स्वीकारतात. वर्षावास म्हणजे काय असा प्रश्न अनेकांना पडू शकतो. या काळात बौद्ध भिक्खू विहाराबाहेर पडत नाहीत. गुरु आणि ज्येष्ठ भिक्खूंच्या मार्गदर्शनाखाली आपल्यातील कमतरतांची दुरुस्ती करतात. उदाहरणार्थ, एखाद्या भिक्खूच्या वर्तनात विनयाची कमतरता वाटत असेल तर तो दोष या वर्षावासात काढला जातो. बौद्ध धर्मातील ही प्राचीन परंपरा आहे. इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीस मध्ये पहिल्यांदा तथागत भगवान बुद्धांनी धम्मचक्र प्रवर्तन केलं. त्या काळी दूर अंतरावर पायी पायी हिंडणारे बौद्ध भिक्खू पावसाळ्यात मात्र अनेक संकटांचा सामना करत. काही पुरात अडकत किंवा आजारी पडत. त्यांच्या चालण्याने या काळात तरारून येणाऱ्या पिकांचंही नुकसान होतं, हेही तथागतांच्या ध्यानी आलं. त्यानंतर तीन महिने वर्षावास करण्याची परंपरा सुरू झाली. वर्षावासात भिक्खूंना विहाराबाहेर पडता येत नाही. गुरुच्या अनुज्ञेनुसारच एखादा आठवडा बाहेर जाता येत असे. त्यामुळे भिक्षा मागण्यावरही आपोआप निर्बंध येत. साहजिकच विहाराच्या निकटचे ग्रामस्थ किंवा ग्रामनेते भिक्खूंच्या दैनंदिन गरजा भागवत असत. हे सारं आता आठवण्याचं कारण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते झालेला एक अनोखा कार्यक्रम. वर्षावासानिमित्त मुख्यमंत्र्यांनी काही भंतेजींना आपल्या अधिकृत निवासस्थानी म्हणजे वर्षा बंगल्यावर निमंत्रित केलं आणि त्यांना आदरपूर्वक चिवरदान आणि धम्मदान केलं. त्यांचे धम्म आशीर्वाद घेतले. जगाला युद्ध नको, बुद्ध हवाय. भगवान बुद्धांचं तत्वज्ञान आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान यावर चालण्याचा प्रयत्न करणारं आपलं सरकार आहे, असं ते म्हणाले. आजवर वर्षा बंगल्यावर अनेक सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम वेळोवेळी पार पडले. आषाढी एकादशी असो, गणेशोत्सव असो, नाताळ असो किंवा ईद, वर्षावर सगळेच सणवार अधिकृतरित्या साजरे होत आले आहेत. वर्षावासाचा पवित्र कार्यक्रम मात्र मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या कार्यकाळातच प्रथमतः झाला. अखिल भारतीय बौद्ध भिक्खू महासंघाचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर महाथेरो यांनी ज्या भावना यावेळी व्यक्त केल्या त्या फार बोलक्या होत्या. ते म्हणाले, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या काळी प्रसेनजित नावाचा एक राजा होता. तो असे चिवरदान, भोजनदान करत असे. या निमित्तानं एक नवी चांगली परंपरा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या कार्यकाळात सुरू झाली असं म्हणावं लागेल.